हवा थोडीशी गारसर, लाटांचा आवाज कानात अलगद झिरपतो आणि मन हरून जातं त्या अथांग सागराच्या कुशीत. नमस्कार, मी Sudarshan Surve News Dankaमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. आज तुम्हाला घेऊन चाललो आहे एका अशा प्रवासात जिथे निसर्ग, अध्यात्म आणि कोकणाचं सौंदर्य या सगळ्यांचा संगम होतो. श्री क्षेत्र हरिहरेश्वर हे फक्त एक तीर्थस्थान नाही, एक अनुभूती आहे. मनाला अलगद स्पर्श करणारी, काळजांच्या तारा हलवणारी आणि आत्म्याला शांती देणारी. दक्षिण काशी असं म्हणतात याला, कारण इथं नुसतं दर्शन नाही होत, इथं आत्मा शांत होतो. एका बाजूला सावित्री नदी जणू एक आई आपल्या लेकराला कुशीत घेत असावी, दुसऱ्या बाजूला अथांग सागर, खोल, विशाल, शांत पण मनात काहीतरी सांगणारा, आणि मध्ये एक उंचावलेली समुद्रात घुसलेली गोल टेकडी श्री क्षेत्र हरिहरेश्वर. असा भाग्यशाली कोकणपट्टा जिथे अगस्त्य ऋषींनी तपश्चर्या केली, हे पेशव्यांचे कुलदैवत आणि हजारो भाविकांचे श्रद्धास्थान. प्रवास सुरू होतो कधी घाटातून, कधी जंगलातून, कधी थेट सागराकाठून. रस्त्याच्या दोन्ही बाजूला नारळ पोफळी आणि शांतता. शेवटी अचानक डोंगर उतरतो आणि दिसतो तो मोरियाचा कडा, समुद्रात घुसलेला निसर्गाची अप्रतिम किमया. कमानीतून आत गेलं की सुरू होते ती जांभा दगडाची पायवाट. डावीकडे घरगुती वासाचं हळूवार स्वागत, कोकणातील बायकांनी लावलेली पूजा सामग्रीची दुकानं आणि नकळत आपण पोचतो त्या मुख्य मंदिराच्या पायरीवर. येथील मंदिरावर कोकणी उतरती छपरे आहेत. आत गणपती, मारुती, खाजरादेवी आणि एक ब्रह्मगिरी विहीर आहे, जी ब्रह्मदेवाने स्वतः खणली अशी लोकश्रद्धा आहे. एक मोठी दीपमाळ, एक जुनी तोप आणि आभाळात उंचावलेली शांतता. हरिहरेश्वर मंदिर सहा खांबावर उभे आहे, शांत पण प्रचंड ऊर्जायुक्त. डाव्या बाजूला गणपती, समोर नंदी आणि आत गाभाऱ्यात शिवलिंगावर तीन उंचवटे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश आणि पार्वती यांचे प्रतीक. जणू संपूर्ण सृष्टीचं सार एका जागी साकार झालाय. हरिहरेश्वरच्या चारी दिशांनी टेकड्या आहेत आणि शिवलिंगावरही त्याचं प्रतिबिंब. त्या शांत गाभाऱ्यात एक अलौकिक शांतता दरवळते. इथे येणारा प्रत्येक भक्त आपलं दुःख इथे विसरतो आणि समाधान घेऊनच परततो. इथे दर्शन घेण्याची एक खास पद्धत आहे. सर्वप्रथम कालभैरवाचं दर्शन घ्यायचं, मग हरिहरेश्वराचं आणि मग पुन्हा कालभैरवाचं दर्शन घ्यायचं. कालभैरव मंदिर हे पिशाच बाधा नाहीशी करण्याची पृथ्वीवरील एकमेव जागा आहे.
पिढ्यानपिढ्याचा त्रास इथे मागं राहतो आणि मन नुसतं शांत होत नाही तर मोकळं होतं. दर पावलावर जणू काळाचे सारे भार हलके होतात. डोळे मिटले की डोळ्यासमोर फक्त एकच प्रकाश येतो, कालभैरवाचं तेजस्वी रूप आणि त्याच्या कृपेची शीतल छाया. दर्शन झालं, आता सुरू होते ती विशेष प्रदक्षिणा. केवळ दर्शन घेणं नाही, तर ही आहे एका पर्वताची, एका देवतेची आणि स्वतःच्या श्रद्धेची परिक्रमा. समुद्राच्या कडेवरून, खडकातून, वाऱ्याच्या आवाजात आणि लाटांच्या कुजबुजीतून जातो तो मार्ग. इकडे खोल निळा समुद्र, दुसरीकडे उंच सकळ खडक आणि मधूनच वाहणारा मंद वारा. सागराच्या लाटांचा आवाज कानात गुंजतो, जणू देव स्वतः आपल्या पाठीशी चालत आहे. डोंगरावरून दिसतं सावित्री नदीचं सागरात विलीन होणं, दूरवर बाणकोटचा किल्ला आणि वेळास गावाचा निरभ्र निसर्ग. प्रत्येक वळणावर एक नवी ऊर्जा, प्रत्येक खडकावर एक नवी कहाणी. इथे आहेत विष्णुपद, सूर्यतीर्थ, वक्रतीर्थ, जणू देवांची पावलं ठेवलेली जागा. स्थानिकाचा सल्ला घ्या, कारण भरती ओटीच्या वेळा इथे खूप महत्त्वाच्या आहेत. राहण्यासाठी धर्मशाळा आहे, M T D C resort आहे, पण खरंच समाधान देतात घरगुती कोकणी जेवणं आणि त्या मायेचा स्पर्श. कोकणात गेस्ट हाऊस असं काही नसतं, इथे प्रत्येकजण आपलाच माणूस असतो. आजूबाजूला भेट द्या बाणकोटच्या किल्ल्याला, जिथे समुद्र आणि नदीचा मिलाप हृदयात झिरपतो. वेळास, जिथं कासव महोत्सवातून निसर्गाचं एक गुपित उलगडतं. दिवेआगार, जिथं समुद्र किनाऱ्याने जाणारा रस्ता आणि सूर्यास्ताच्या सोनेरी किरणात न्हालेलं रूपनारायण मंदिर. हा प्रवास तुमच्या डोळ्याने नाही तर मनाने बघा. त्या लाटांमध्ये हरवून जा, देवळाच्या घंटानादात स्वतःला विसरून जा. अनुभव कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद, नमस्कार.